नीट परीक्षेमध्ये जो काय आता झोल सुरू आहे, ज्या काब्यात नीटमध्ये घोटाळा झाला अध्यक्ष महोदय, आणि हे विद्यार्थी काय यांची अवस्था आहे. महाराष्ट्र हा सर्वाधिक नीटच्या एक्झाम मध्ये विद्यार्थी बसणारा राज्य अध्यक्ष महोदय. या संदर्भात सरकारची भूमिकाच काही स्पष्ट होत नाहीये. तुम्ही काय करणार आहात भविष्यातील? शिक्षण मंत्र्यांनी टीव्हीच्या समोर येऊन सांगितलं की यामध्ये काही गैरप्रकार झाला, यामध्ये कुठेतरी गडबड झालेली आहे. मग राज्य म्हणून स्वतंत्र तुमची काय जबाबदारी आहे या परीक्षेच्या माध्यमातून, हे स्पष्ट होण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. कारण यंदाच्या नीटच्या परीक्षेमध्ये टॉपर सदुसष्ट विद्यार्थी आले.
आपण बोलत नाही,
हा जो गोंधळ झाला आणि या परीक्षा आधी paper leak झाला, या अगोदरही दोन हजार सतरा मध्ये अध्यक्ष महोदय सर्व्हर हॅक झाला होता आणि हा तो त्यावेळेस paper leak केला गेला अध्यक्ष महोदय.
बिझनेसच नाही फक्त प्रस्ताव. बिझनेसच नाही, तो किती तास चालणार? दोन तास, अडीच तास चालणार, तीन तास चालणार, चालवणार काय?
बिहारमध्ये पाटणामध्ये हा पेपर फुटला होता, त्यामध्ये विशाल चौरसिया याला अटक झाली होती अध्यक्ष महोदय.
शनिवार सुरू ठेवलं
आणि अशा पद्धतीनं यावेळेस तर कहर झालाय.
अभिवादन
मर्या म्हणजे यंदाच्या नीट परीक्षेत अध्यक्ष महोदय अठ्ठेचाळीस तास आधी हा व्हिडिओ फिरत होता, अजून वेळ गेलेली नाही, पेपर हवा असेल तर सांगा, आम्ही तुम्हाला पोहोचवून देतो, असं व्हिडिओमध्ये बोलल्याचं स्पष्ट झालं अध्यक्ष महोदय.
महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे असं आपण म्हणतोय, सरकार पण त्या पद्धतीचा उहापोह करतोय, आपणही सगळे मानतोय. पण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये नीटचा paper leak होणं, त्या पद्धतीचे आरोपी या राज्यात सापडणं, आणि मी तुम्हाला जे ॲडिशनल माहिती दिली की नाशिक हॉस्पिटलमधून बाहेरच्या राज्यातल्या मुलांनी येऊन हँडिकॅप सर्टिफिकेट तयार करून, खोट्या सर्टिफिकेट तयार करून त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेला इथंच बसणं, या सगळ्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना राज्य सरकार झोपेत होतं का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मुलांचं आयुष्य बर्बाद झालं, मग व्यवस्था का झोप, व्यवस्था संपल्यात का महाराष्ट्रातल्या? आमचा हा प्रश्न अध्यक्ष महाराज हा गंभीर प्रश्न आहे, हा हेतू आरोपाचा प्रश्न नाही आहे, हा गंभीर प्रश्न आहे. मुलांच्या आयुष्याची बर्बादी आपण करतो आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे, याला एवढं साधं आणि सोप्या पद्धतीनं कोणी घेऊ नका. नांदेडमध्ये मोर्चे निघालेत, हजारो मुलं मुली रस्त्यावर आले, महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये अशा पद्धतीने झालं, आई वडिलांचे पैसे बर्बाद झाले, पोरांचं आयुष्य बर्बाद झालं. आणि म्हणून याला फक्त सूचना देऊन नाही, सरकारने सांगावं की काय परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आणि भविष्यात असं होणार नाही, याचं उत्तर आलं पाहिजे अध्यक्ष महाराज, उत्तर आलं पाहिजे अध्यक्ष, उत्तर उत्तर आलं पाहिजे.
ठीक आहे नानाभाऊ, हे सगळे मुद्दे विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेले आहेत. मी तुम्हाला अपवाद म्हणून एक मिनिट मांडायला दिला आहे. काय चाललंय?
भयानक प्रश्न आहे,
अगदी भयानक आहे. मी सहमत आहे तुमच्या मताशी.
पण सरकार बोलायला पाहिजे ना.
सरकार.
वेगवेगळ्या भागामध्ये पेपरफुटीचे प्रकार मागं वेगवेगळी सरकार असताना झालेली ह्या सभागृहात चर्चा झालेली आहे.
आम्ही पण मागे त्यांच्याबरोबर सरकारमध्ये होतो तेव्हाही पुण्यामध्ये काय घटना झाल्या हेही आपल्या मला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच देशाच्या पातळीवर ह्या संदर्भामध्ये पेपर फुटीचे प्रकार अजिबात होऊ नये. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो आणि जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे. स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपर फुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे. वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का, राज्यांना तसा अधिकार देता येईल का, त्याही बद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू. पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय हे बघितलं जाणार आहे. तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल.